नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हे बघा, बाळ कसं असतंय आता छान 4 महिने 3 महिने पूर्ण होऊन आता चौथा महिना चालू झाला आहे. तर इतकं हसते की काही बोलायचं काम नाही. म्हणजे थोडंसं का आपण त्याच्यासोबत बोललं तर आता त्याच्या हसण्याचा टाईम चालू झाला आहे. थोडंसं आपण त्याच्यासोबत खेळलं की तो खूपच म्हणजे खेळत असतो, छान बोलत असतो. जास्त प्रमाणात रडत तर नाही, कारण की हा छोटा आहे आणि खरंच म्हणजे शांतही तेवढाच आहे. जेवढा आपण काम करत असतो तेवढा वेळ शांत पण असतो आणि खूपच त्याच्यामध्ये टाईम कसा चालला जातो त्याच्यासोबत खेळता खेळता समजतच नाही. मग थोडा वेळ खेळून घेतलं, कारण सकाळचा टाईम होता आणि तो आज सकाळीच उठला होता की सकाळी 5:30लाच उठतो आणि म्हणतो खेळतो. खेळायला त्याला भेटलं की तो शांत असतो. आणि त्याच्यानंतर मी बोलवलं होतं पार्सल. बघूया कशाचं पार्सल आलं आहे. मिस्टरांना खूप घाई सुटली होती की काय बोलवलं आहे काय नाही, कारण की मी त्यांना सांगून कधीच काही बोलवत नाही. नंतर मग आल्यावर त्यांना दाखवते, मग ते त्यांचा जे काही रिॲक्शन असते ते बघून घेते. त्यांची रिॲक्शन छानच होती, कारण की मी बनवले होते कामाचेच घरचीच वस्तू. आणि ते झाडू बघून त्यांनी झाडू बघितले, हे आहे झाडू, झाडू पाहिजे होते मला. आता मला बाहेर जायला वेळ मिळत नाही, कारण की आता मी बाळाला बघीन की बाहेर जाईन मला समजतच नाही. त्याच्यानंतर मलाच घरचं सगळं काही घ्यावं लागतं, कारण की मिस्टर काही घेत नाही आणि मलाच जावं लागतं. पण मला तर ते आता वेळ मिळणार नाही, म्हणून मी म्हटलं घरीच आपण ऑनलाईनच झाडू बोलवून घेऊ. हे आहे प्लॅस्टिकचे झाडू. आता घरी जो झाडू होता तो पूर्ण खराब झाला आहे. सासूबाईंनी त्याला घासू घासू की काय कसं करून त्याला पूर्ण म्हणजे झिजून झिजून गेला आहे. त्याच्यानंतर आता तो झाडू पूर्ण फेकण्यातच जाणार आहे. म्हणून म्हटलं आपल्या घरी काहीतरी आपण नवीन बोलवावं. आणि तसंही मी ऑनलाईन काही बोलवते ते कामाचीच वस्तू असते, बिनकामाची काहीच नसते. आणि जे काही वस्तू आली आहे ते म्हणजे परफेक्ट आली असं नाही, पण चांगलीच आहे. हे झाडूसुद्धा चांगलाच आहे. झाडू बघितलं तर मलाही वाटलं पहिले की चांगला नसेल, त्याच्यानंतर झाडून वगैरे बघितलं तर छान होता आणि यांना पण आवडला आणि खरंच छान होता झाडू. पार्सलवाला पण आता ओळखीचा झाला आहे, कारण की नेहमीचं पार्सल बोलवणे, ऑनलाईन काहीतरी बोलवणे, त्यांना पण म्हणजे ओळखीचे झाले आहे. तर डायरेक्ट त्यांनी फोन न करता आले. मला अचानक वाटलं, अरे बापरे, तुम्ही आमच्या घरी कसे का अचानक आले? तर ते म्हटले, मी मागेच मी तुमच्याकडे पार्सल आणून दिलं. तर बरं ठीक आहे म्हटलं. हे बघा, कचरा काढून बघितला झाडून तर खरंच छान झाडू आहे आणि मलाही छान वाटला. छान झाडून बघितलं आणि त्या मेन गोष्ट त्याने केसं वगैरे घरातले छान निघून जातात. आणि त्याच्यानंतर आला होता मुलगा शाळेतून 5 वाजता. जे सरकारी शाळा आहे आम्ही त्याच्यातच त्याला शिकवतो. आम्ही ना कॉन्व्हेंटमध्ये टाकलं, सगळेजण म्हणत होते कॉन्व्हेंटमध्ये टाका, कॉन्व्हेंटमध्ये टाका. ना पैशाचं परवडत असते ना शिक्षणाचं, कारण की कॉन्व्हेंटमध्ये टाकलं तर फक्त त्याला शाळेतच शिक्षण देत नाही, तर आपल्यालाही ट्युशन लावायला लावते. तर आम्ही म्हटलं तर त्याचे पप्पा म्हणत होते की त्याला ट्युशन लावू, त्याला कॉन्व्हेंटमध्ये शिकवू. मी म्हटलं तसं काही करायचं नाही, आपण जिथं शिकलो तिथंच आपण त्यांना शिकवायचं. मग त्याला शाळेतून बॅग वगैरे बघू शकता, ही बॅग त्याला शाळेतूनच भेटलेली आहे आणि आता त्याला बूट पण भेटले आहे. तर त्यालाही शाळेत जाण्याची उत्सुकता असते आणि शाळेत तो नेहमीच जातो. आता बिलकुल शाळेमध्ये एकही दिवस गॅप द्यायची नाही, नेहमी शाळेत जायचं. त्याला बूट भेटला तर खूपच म्हणजे खुशी झाली. आता त्याच्यानंतर त्याला गणवेशवर भेटेल आणि आता आपल्या वेळेस हे काही भेटत नव्हतं, पण त्याला मिळालं. म्हणून मी त्याला 5 रुपये दिले. 5 रुपये घेऊन तो शाळेत गेला. मला 1 रुपया तरी दे, 5 रुपये तरी दे. बघा, त्याने आणले होते हे बॉल्स, जे आपण लहानपणी खेळत होतो ना, ते बॉल्स तो लहानपणी आपण जे पाण्यामध्ये टाकल्यावर ते फुगतात, तसे ते बॉल्स घेऊन आला. त्याला काय म्हणतात मला माहीत नाही. ते मग त्याने बघितलं आणि तो म्हणत होता, हे बघ, माझ्या मित्राने घेतला आहे तर मी पण घेऊन आलो आहे. मग त्याने ते घेतलं आणि मला दाखवलं. बरं म्हटलं, पण हे काही कामाचं. त्यानं ते पाण्यात टाकून ठेवलं तर हे बघा कसेच फुगलेले आहे, कंच्यासारखे झाले आहे, मार्बलसारखे दिसत आहे. तर ते मी बघितले आणि म्हटलं त्याला बॉटलमध्ये भरून ठेवते. त्यानं काही ऐकलं नाही, तर आता मी बॉटलमध्ये भरून ठेवत आहे. चला मग, तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ लाईक करत चला, शेअर तर करतच नाही, पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हे मार्बल्स आता मी भरून तर ठेवले आहे, पण त्याला ते बघून काही वाटणार आणि तो मग त्याच डब्यामध्ये काढून ठेवणार. आता हे आमचं दररोजचंच चाललं आहे. मी त्याला म्हटलं आहे, मार्बल्स आपण याच्यात भरून ठेवले तर छान दिसतात, कलरफुल दिसतात आणि ते टेबलवर ठेवलं तर आणखी छान दिसतात. आम्ही तसंच करायचो, पण हे मार्बल्स काही फुगलेले नाही आहे. चला मग, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.